ज्येष्ठ निरूपणकार तीर्थस्वरूप पद्मश्री महाराष्ट्र भूषण आप्पासाहेब धर्माधिकारी व त्यांचे सुपुत्र सचिनदादा धर्माधिकारी यांची रेवदंडा येथील त्यांच्या निवासस्थानी मंत्री अनिल पाटील यांनी सपत्नीक सदिच्छा भेट घेत आशीर्वाद घेतले. खानदेशसह अमळनेर तालुक्यात आप्पासाहेब यांचा अतिशय मोठा सेवक परिवार असून अमळनेर येथे नियमित त्यांच्या बैठका होत असतात. मंत्री अनिल पाटील हे या संपूर्ण सेवाभावी परिवाराशी श्रद्धेने जुळले असून अनेक उपक्रमात ते व त्यांचा परिवार सहभागी होत असतो. आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या सदिच्छा भेटीच्या निमित्ताने ते पत्नी माजी नगराध्यक्षा जयश्री पाटील यांच्यासह रेवदंडा येथे गेले होते. तेथे त्यांच्या निवासस्थानी आशीर्वाद घेतल्यानंतर बराच वेळ त्यांच्याशी सामाजिक कार्याबाबत हितगुज देखील केले. आप्पासाहेब व त्यांच्या परिवाराच्या सामाजिक कार्यात योगदान देण्याची ग्वाही मंत्री पाटील यांनी दिली. अमळनेर शहर आणि तालुका राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसची जम्बो कार्यकारिणी जळगाव जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी मंत्री अनिल पाटील यांच्या उपस्थितीत घोषित केली. तसेच प्रताप महाविद्यालय व धनदाई महाविद्यालयातील राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस अध्यक्षांची नियुक्ती देखील यावेळी जाहीर करण्यात आली. मंत्री अनिल पाटील व जिल्हाध्यक्ष संजय पवार यांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. राष्ट्रवादीचा विचार घराघरात पोहोचवण्याची जबाबदारी प्रत्येक पदाधिकाऱ्याची असल्याचे मंत्री पाटील यांनी यावेळी मार्गदर्शन करताना सांगितले. विद्यार्थी तालुका कार्यकारिणी पुढीलप्रमाणे आहे. तालुकाध्यक्ष यशदीप पाटील, सचिव चेतन बडगुजर, सरचिटणीस मयूर कोळी, उपाध्यक्ष कुलदीप पाटील, कार्याध्यक्ष प्रणव चौधरी, संघटक मनीष चौधरी, तुषार पाटील, जयेश पाटील, गौरव साळुंखे, भार्गव पाटील, महेंद्र पाटील, कुणाल पाटील, चेतन पाटील, अस्लम पठाण, सागर साळुंखे, भाविक कोठारी यांचा समावेश आहे. तर शहर कार्यकारिणी पुढीलप्रमाणे आहे. शहराध्यक्ष कृष्णा पाटील, कार्याध्यक्ष मनीष देसले, उपाध्यक्ष आदित्य संदानशिव, सरचिटणीस हुजैफा खान पठाण, तुषार ठाकरे, साहिल धनगर, तुषार परदेशी संघटक सिद्धांत संदानशिव, चेतन डंबेलकर सचिव, गौरव कढरे, प्रीत जैन, प्रशांत कंजर, ऋषी पाटील, शोएब अली, तुषार महाजन, जुबेर पठाण, निलेश कलोसे, कुणाल शिंगाणे, चेतन बोरसे, मनीष सातपुते यांचा कार्यकारिणीत समावेश आहे. तर प्रताप महाविद्यालय शाखा प्रमुखपदी जनार्दन पाटील यांची तर धनदाई महाविद्यालय शाखा प्रमुखपदी प्रफुल्ल चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली. तर राष्ट्रवादी महिला कार्यकारिणी पुढीलप्रमाणे आहे. महिला तालुकाध्यक्षा प्राध्यापिका मंदाकिनी नवल भांबरे, तर शहर अध्यक्षपदी आशाताई चावरिया, उपाध्यक्षपदी अलका उत्कर्ष पवार, जिल्हा उपाध्यक्षपदी भारती महेश शिंदे यांची निवड करण्यात आली.
12 ऑगस्ट रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार अमळनेर दौऱ्यावर येत असून या दौऱ्याच्या तयारीसाठी मंत्री अनिल पाटील यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेत मार्गदर्शन केले. नामदार पवारांच्या उपस्थितीत शेतकरी संवाद व विद्यार्थी युवा संवाद मेळावा होणार असून कार्यकर्त्यांची महायुती समेट बैठकही होणार असल्याची माहिती नियोजन बैठकीत मंत्री अनिल पाटील यांनी दिली. 12 रोजी दुपारी 3 वाजता प्रताप महाविद्यालयातील राणे सभागृहात विद्यार्थी व युवा संवाद मेळावा होणार आहे. दुपारी 4:30 वाजता महायुतीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. यानंतर कलागुरु मंगल कार्यालयात शेतकरी संवाद मेळावा होणार आहे. या तिन्ही कार्यक्रमांची जय्यत तयारी आपल्याला करायची असून प्रत्येकाने मिळेल ती जबाबदारी काळजीने निभावून तिन्ही मेळावे यशस्वी करावेत, असे आवाहन मंत्री पाटील यांनी केले. तर याच बैठकीत मंत्री अनिल पाटील यांनी आगामी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकून कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या कामाला लागा असा आदेश दिला. प्रास्ताविक व सूत्रसंचालन कार्याध्यक्ष विनोद कदम यांनी केले. अमळनेर रोटरी क्लबच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा 69वा पदग्रहण सोहळा 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजता बन्सीलाल पॅलेस येथे संपन्न झाला. रोटरी क्लबचे नूतन अध्यक्ष तहा बुकवाला व मानद सचिव विशाल शर्मा यांनी मावळते अध्यक्ष प्रतीक जैन व सचिव देवेंद्र कोठारी यांच्याकडून पदभार स्वीकारला. यावेळी रोटरी समाचार पत्रक सेवाचक्रचे विमोचन करण्यात आले. यावेळी पुणे येथील PRA foundation या सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा व 41 मतिमंद मुलांच्या माता डॉक्टर सौ प्राजक्ता कोळपकर उपस्थित होत्या. सूत्रसंचालन शिल्पा सिंघवी आणि अजय रोडगे यांनी केले. समारोप पूर्वा वशिष्ठ यांनी पसायदान गाऊन केले. अमळनेर शहरातील श्री वर्णेश्वर महादेव मंदिर संस्थानतर्फे यंदाही श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी कावड यात्रा काढण्यात आली. कावड यात्रेचे हे 12वे वर्ष असूनही यंदा यात्रेला मोठा प्रतिसाद मिळाला. संस्थानचे अध्यक्ष सुभाष चौधरी यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी सकाळी सर्व शिवभक्त श्री वर्णेश्वर महादेव मंदिरातून वाहनाने जळोद येथे पोहोचल्यावर बुधगावच्या बाजूस तापी नदीत उतरले. तेथे विधिवत पूजा केली व नंतर कावडीतील पात्रात जल घेऊन पायीच अमळनेर वर्णेश्वरकडे निघाले. जळोद, अमलगाव आणि गांधली येथे अनेक ठिकाणी शिवभक्तांनी नाश्त्याची व चहा पाण्याची व्यवस्था केली होती. प्रामुख्याने अमळगाव येथे कॉन्ट्रॅक्टर श्रीराम चौधरी यांनी सर्व भक्तांना साबुदाणा खिचडी व केळीचा महाप्रसाद दिला. शिवभक्तांना मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी शुभेच्छा दिल्यात. तर वाटेत माजी आमदार शिरीष चौधरी, डॉक्टर अनिल शिंदे, पंकज मुंदडा, रणजित शिंदे, सेवानिवृत्त न्यायाधीश गुलाबराव पाटील यांसह अनेक मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्यात.
सोमवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत सर्व शिवभक्त वर्णेश्वर महादेव मंदिरावर पोहोचल्यावर महादेवाचा जलाभिषेक करण्यात आला. यासाठी महादेव मंदिर ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. अमळनेर तालुक्यातील दरेगाव येथील शेतकरी पुत्र दीपक देवीदास पाटील याने पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा उत्तीर्ण केल्याने शेतकरी कुटुंबात आनंदाश्रू तरळले आहेत. MPSC परीक्षेत संपूर्ण महाराष्ट्रात 56वी रँक त्याने प्राप्त केली आहे. दीपक हा देवीदास दशरथ पाटील यांचा सुपुत्र असून त्यांचे संपूर्ण कुटुंब शेतीवर उदरनिर्वाह करतात. दीपकचे ग्रामस्थांनी स्वागत केले आहे. तालुक्यातील पिंगळवाडे येथील मनोज सपकाळे याची मुंबई पोलीस दलात पोलीस शिपाई म्हणून निवड झाल्याने त्याचा सत्कार करण्यात आला. मनोजचे आई वडील काबाड कष्ट मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह चालवतात. मनोजला सरकारी नोकरी मिळाल्याचा आनंद निंभोरा ग्रामस्थांनी व्यक्त केला. अमळनेर शहर व तालुक्यात संततधार पाऊस सुरू असल्याने स्टेशन रोडवर एका अपंग व निवृत्त मिल कामगार असलेल्या ज्येष्ठ नागरिकांचे घर कोसळले. मात्र सदर घटना त्यांच्या निदर्शनास आल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. रमाकांत नामदेव शिंदे यांचे रस्त्यालगत घर असून 4 रोजी दिवसभर पावसाची रिपरिप सुरू असताना रात्री 10 वाजण्याच्या सुमारास अचानक त्यांच्या मागच्या घराचा स्लॅब कोसळून घर जमीनदोस्त झाले. यात घरातील सामान देखील दाबले जाऊन खराब झाले. घरात त्यांचा मुलगा व सून आणि लहान मुलेही होती. सुदैवाने त्यावेळी ते नव्हते म्हणून अनर्थ टळला आहे. सदर घटनेची माहिती माजी नगराध्यक्षा जयश्री अनिल पाटील यांना दिल्यानंतर त्यांनी महसूल प्रशासनास पंचनामा करण्याच्या सूचना केल्याने सकाळी घटनेचा पंचनामा करण्यात आला. या घटनेत या कुटुंबाचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याने त्यांना शासनाकडून तातडीने आर्थिक मदत मिळावी अशी मागणी मंत्री अनिल पाटील यांच्याकडे केली आहे. खाशी मंडळ संचलित प्रताप महाविद्यालयात विविध विकास कामांचे उद्घाटन व भूमिपूजन नामदार अनिल पाटील, नामदार चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी राजेश पांडे, दिलीप रामू पाटील, माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील, माजी आमदार शिरीष चौधरी, भैरवी वाघ पलांडे उपस्थित होते. यावेळी नामदार चंद्रकांत पाटील यांनी अलीकडे शिक्षणात जे आमूलाग्र बदल होत आहेत त्याचा स्वीकार करणे आवश्यक असल्याचे सांगितले. तर नामदार अनिल पाटील यांनी अमळनेर भूमी ही त्यागाची, संतांची व पावनभूमी आहे, म्हणून या ठिकाणी श्रद्धा जपण्यासाठी व सर्वांगीण विकासासाठी सर्वजण एकत्र येऊ अशी भावनिक साद यावेळी दिली. यावेळी करिअर काउन्सिलिंग सेंटरचे विद्यार्थी धनंजय कोळी याची PSI पदी निवड झाल्याबद्दल त्याचा सत्कार नामदार चंद्रकांत पाटील, नामदार अनिल पाटील, प्राचार्य अरुण जैन यांच्या हस्ते करण्यात आला. सभेचे सूत्रसंचालन व आभार डॉक्टर रमेश माने यांनी केले. प्राचार्य डॉक्टर अरुण जैन, डॉक्टर धीरज वैष्णव, डॉक्टर अमित पाटील, डॉक्टर विजय तुंटे, प्राध्यापक पराग पाटील, डॉक्टर कल्पना पाटील आदींनी सहकार्य केले.
अमळनेर तालुक्यातील बोदर्डे येथील बेकायदा सावकारी अत्याचारामुळे गळफास घेणारे सुतार कारागीर मयत संतोष मिस्त्री याला न्याय मिळावा यासाठी 4 ऑगस्ट रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ दुपारी सकल सुतार समाजातर्फे मूक निषेध आंदोलन करण्यात आले. सुतार समाजाचे ओबीसी नेते बाळासाहेब पांचाळ यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. त्याचे कुटुंबीय देखील सहभागी झाले होते. यावेळी पोलिसांना दिलेल्या निवेदनात मयत संतोष हिरामन मिस्त्री राहणार बोदर्डे याने 21 रोजी सावकारी जाचाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणाची गृह खात्यामार्फत सखोल तपास करून सावकारी प्रतिबंधक कायदा व सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करावा व आरोपींचा जामीन रद्द करून फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवावा व कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. मंत्री अनिल यांना देखील निवेदन देण्यात आले असून त्यांनीही पोलिसांना सूचना दिल्या असून शासकीय मदत देण्याबाबत आश्वासन सुतार समाजाच्या नागरिकांना दिले आहे.